Good morning, good morning from Talegaon. काय मग, तिसरा व्लॉग बघितला का? कंटिन्युअस 3 दिवस झाले व्लॉग अपलोड करतोय. माझ्यातली स्वतःची ही अचिव्हमेंट आहे खूप जास्त. छोटे छोटेच आहेत पण ठीक आहे, 3 दिवसाचे 3 व्लॉग तर झाले, ते छोटी छोटीच अचिव्हमेंट आहे, पण 3 दिवसाचे 3 व्लॉग तर झालेत. आणि प्रॉमिस केल्याप्रमाणे ट्रॅव्हलिंग पण लवकर चालू होणार होतं, मी म्हणलं होतं. सो आज आहे तो दिवस आणि मी चाललो आहे राईडला. कुठे चाललो आहे, काय चाललो आहे हे तुम्हाला रस्त्यामध्ये मी सांगेनच, पण येस, ट्रॅव्हलिंग करतो आहे. भलेही छोटीशी राईड आहे 2 दिवसाची, आज आणि उद्या. सो बघू. क्विक अपडेट द्यायचा होता, 6:30लाच निघायचं होतं, पण आत्ता 7:30 झालेत. पण ठीक आहे, निघूयात. आपल्यावर असणार आहेत आपले जुन्या व्हिडिओजचे साथीदार, गोव्याचे साथीदार. तुम्ही गोव्याचा व्लॉग बघितला की नाही मला माहीत नाही, पण ती वाली लोक आहेत सगळी, माझ्या जुन्या जॉबवाली लोक आहेत. मी जिथं जुन्या जॉबला होतो तिथे आशुतोष सर आहेत, प्रणव सर, प्रणव सरांकडेच चाललो आहे ॲक्च्युली, पण प्रणव सर पण असणार आहेत, सिद्धू आहे आणि पवार सर आहेत. सो येस, मजा येणार आहे. कसं होणार आहे, काय होणार आहे दिवसभरात हे मी तुम्हाला सांगेनच, पण स्टे ट्यून. आज आहे चौथा दिवस डेली व्लॉगचा. सो थोडंसं ॲप्रिसिएशन असं टाळ्या वेळा वाजवून द्या कमेंट सेक्शनमध्ये, ठीक आहे. तर ऑलरेडी लेट झाला आहे, पटकन निघूयात. ह्यांना रस्त्यातच भेटूया सगळ्यांना आणि बघू कसा जातो दिवस. चलो, फक्त ते तेवढं लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब करा यार, मोटिवेशन मिळत आहे. अजून पण व्हिडिओ येत राहतील हे माझं प्रॉमिस आहे. सो प्लीज, व्हिडिओज आवडत असतील, कन्सिस्टन्सी आवडत असेल तर प्लीज लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
घरातून निघून 5च मिनटं झालेली आहेत आणि लगेचच थांबलोय 5 मिनिटात, कारण सिद्धूला घ्यायला आलोय. सर वगैरे आलेत, पवार सर आहेत, गोव्याच्या व्हिडिओमध्ये नव्हते पण ह्यावेळेस आहेत. आणि आशुतोष सर तर इथं फोनवर बोलतात आहे. सो सिद्धू आलाय, सिद्धू येतोय, सिद्धू आला की आम्ही निघून जाऊ. So yes, ride is on. Sir, यांना ओळखलं ना? गोव्याचा व्लॉग बघितलाय का? गोव्याचा ब्लॉग बघितला असेल तर असतील बघा, इथे कुठेतरी आय कार्डच्या बटनमध्ये येत असेल गोव्याचा blog.
I'm dreaming in dreams bigger than me, taking my time, giving to me. Paint my life into a masterpiece, coloring it how I want it to be. Won't stop till I see what I want to see. Ooh, there's so much more that I feel. I won't stop until I uncover. Ooh, I believe in what I feel. I won't stop until I discover all that's beyond. I'll align higher. I'm the one beating my heart's pattern, following the signs. They say I'm getting closer. I'm getting closer.
So ट्रॅफिकच्या अथक परिश्रमानंतर 15 मिनिटाच्या तब्बल प्रवासानंतर आम्ही पोचलोय कैलास भेळला. कैलास भेळ म्हणून एक हॉटेल आहे इथे. सो तिथे पोचलोय. एवढंच बोलायचं होतं.
Of it happening to them. I wonder if I'll make a difference.
कुठली?
शिवशाही अशी आपण मेन रोडला लागलो पाय हायवेला साईडनी एक शिवशाही आहे ना, तिथं सगळे बाहेर उभे होते पॅसेंजर. बहुतेक ती तिथं बंद पडली असणार आहे.
ट्रॅफिकवरचं डिस्कशन चाललंय.
मग तिथं मग बहुतेक त्यामुळे सगळं इथपर्यंत आलं असणार आहे मागपर्यंत.
एक्सपर्ट ट्रॅफिक डिव्हिजन.
खातो थोडा आणि भेटूयात. काय झालं?
चौघांनी चार हे फेल जाव, पण कोणीतरी टेबल पकडायला थांबा एखादा. बसलोय ना. हा, ते टेबल पकडून या तीन गोष्टी एका ठिकाणी भेटतील, हे एका ठिकाणी भेटतील.
काय झालं काय पण? जा जा. I am busy in shooting the vlog, bro. तर आत्ता वाजलेत 9:15 जवळपास. घरातनं निघून 2 तास झालेत करेक्ट. आणि आम्ही थांबलोय खेड शिवापूर सोडून 2 किलोमीटरवर कैलास भेळवर. सो पोहे आणि आपलं नॉर्मल नाश्ता करायचा आहे आणि मग आम्ही जाऊ. आम्ही चाललोय ॲक्च्युली साताऱ्याला, तुम्हाला सांगितलं नव्हतं ना, तर आम्ही चाललोय साताऱ्याला. सो प्रणव सरांच्या घरी चाललोय. प्रणव सर पण तुम्हाला आठवत असतील तर गोव्या ट्रिपला जे बुलेट रायडर होते ते आपले प्रणव सर आहेत.
अरे, हे पण आहे का? साधा आहे का मसाला?
सो आपण त्यांच्या घरी चाललोय.
Taste no, I'll never lie. Oh, I stay in my high. Oh, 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 oh. I'm dreaming in dreams bigger than me.
तर आता नाश्ता वगैरे सगळं करून झालेलं आहे, पोट पण रिकामं झालेलं आहे थोडंसं. सो आता फक्त सातारा 80 किलोमीटर राहिला आहे. आणि हा हरामखोर नव्हता की नाही मगाशी, हा नव्हता ना, हे आज आलाय स्वतःची गाडी घेऊन. मागच्या वेळेस कसा झालं होतं गोव्याला जाताना, आता स्वतःची गाडी घेऊन आलाय. दोन शब्द प्लीज. चलो, 80 किलोमीटर राहिले साताऱ्याला. So bye.
Ooh, there's so much more that I feel. I won't stop until I uncover. Ooh, I believe in what I feel. I won't stop until I discover all that's beyond. I'll align higher. I'm the one beating my heart's pattern, following the signs. They say I'm getting closer. I'm getting closer. I'm picking up books to get inside the heads of the ones who happen to life instead of it Happening to them. I wonder if I'll make a difference like that.
त्या माणसाच्या इथं पोचलोय फायनली. ओळखलं का?
ब्लॉग करायला लागला.
काय म्हणता सर?
Welcome.
हा, कसं सगळं व्यवस्थित?
एकदम ठीक, मस्त.
हे असंच. तर मित्रांनो, 11:15 वाजता आम्ही इकडे पोचलो सरांच्या घरी. थोडंसं फ्रेश वगैरे होऊन मग व्हिडिओ एंड करावी असं म्हणलं. हा व्हिडिओ आत्ता एंड करतो आहे, कारण उगाच मोठे मोठे व्हिडिओज करून काही पॉईंट नाही असं मला वाटतं. सो ही व्हिडिओ आत्तापर्यंत इतकीच ठेवणार आहे. इथून पुढं जी होईल ती नेक्स्ट पार्टमध्ये दिसेल, जे काय करू आम्ही, जे इथे कुठे जाऊ. सो हां, ही व्हिडिओ इथे थांबवतो आहे. कशी वाटते आहे, काय होतं आहे, प्लीज कमेंट करा. कमेंट्स करा यार, कळतं कसं कसं लोकांना कुठला कुठला कॉन्टेंट बघायला आवडतो. सो प्लीज आणि as usual like, share, subscribe करा चॅनलला. सातारा सिरीज म्हणून आपण या व्हिडिओजना नाव देऊया. दोन तीनच एपिसोड होतील, पण सुरुवात तर झाली ट्रॅव्हलची, आहे की नाही? प्रॉमिस केलं होतं मी, पाळलेलं आहे. त्यामुळे मग आता येस, जेवण करू इथं थोडा वेळ आणि संध्याकाळी परत कुठेतरी जायचा प्लॅन आहे. इथं मी ॲक्च्युली आलो आहे एका वेगळ्या कारणाकरता, ते पर्सनल कारण आहे. सो ते पण ज्यांच्याकरता आलो, ज्यांच्या घरी आलो, ते पण कम्फर्टेबल नाही आहेत ते गोष्ट शेअर करायला. सो मग आपण फोर्स तर नाही ना करू शकत कुठल्या गोष्टीसाठी. सो हा असा होता आत्तापर्यंतचा दिवस. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune.